नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे अतिशय पौष्टिक अशी मेथीची सुकी भाजी. ताजी, हिरवीगार तसेच कोवळी अशी मेथीची सुकी भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. चला तर आज मी तुम्हाला माझ्या साध्या सोप्या पद्धतीने मेथीची सुकी भाजी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी एक जुडी एवढी मेथी मी छान अशी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर मेथी आपल्याला स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. मेथीमधील सगळं पाणी निथळल्यानंतर मेथी आपल्याला छान अशी कापून घ्यायची आहे. आता भाजीसाठी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अगदी पाव चमचा एवढे जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये चांगले फुलल्यानंतर बारीक चिरलेल्या 3 लसणाच्या कळ्या टाकून घ्यायच्या आहे. आता हा लसूण आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये चांगली खरपूस अशी तळून घ्यायची आहे. लसूण आणि हिरवी मिरची छान अशी तेलामध्ये तळल्यानंतर ही बारीक कापलेली मेथी आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी बेताने टाकायचं आहे. मिठाचा अंदाज जर तुम्हाला सुरुवातीला समजत नसेल तर भाजी शिजल्यानंतर सुद्धा तुम्ही या भाजीमध्ये मीठ टाकून घेऊ शकता. या ठिकाणी भाजी शिजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. भाजी शिजायला आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजीला आपल्याला फोडणीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जसजशी आपण भाजी परतत आहे तसतसं या भाजीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. भाजी शिजत असताना पॅनवरती अजिबात झाकण वगैरे न ठेवता मध्यम आचेवरती ही भाजी 4 ते 5 मिनिट किंवा भाजीमधील संपूर्ण पाणी आटेपर्यंत ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी करत असताना भाजीवरती जर आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली तर भाजीला खूप जास्त प्रमाणात पाणी सुटले जाते आणि भाजी कडू होण्याची शक्यता असते. तसेच भाजीचा रंगसुद्धा बदलतो. त्यामुळे अजिबात झाकण वगैरे न ठेवता आपल्याला ही मेथीची भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीतील संपूर्ण पाणी असं आटलेलं आहे आणि छान अशी आपली मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. भाजीला खूप जास्त ओव्हरकुकसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. भाजी खूप जास्त शिजवून घेतल्यामुळे यामधील सगळे जीवनसत्व नष्ट होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त छान अशी आपली ही मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी खायला घेऊ शकता.
गरमागरम भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीबरोबर ही भाजी खायला अतिशय रुचकर अशी लागते आणि भाजीला रंगसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती सुंदर आलेला आहे. ही मेथीची सुकी भाजी बनवत असताना यामध्ये आपण हळदीचा किंवा अतिरिक्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चला तर मग तुम्हाला माझी ही मेथीची सुकी भाजी बनवण्याची साधी सोपी पद्धत कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.